आणि नागपंचमी निमीत्त नाग मंदिरात भाविकांची मांदियाळी, नागदेवतेला जल व दुग्धाभिषेक, नागठाणा येथे महाप्रसाद वितरण. नागपंचमी हा श्रावण महिन्यातील सण असून या दिवशी घरोघरी तसेच शहरासह ग्रामीण भागातील नाग मंदिरात नागाची पूजा करून नागदेवतेला प्रसन्न करण्याची पद्धत आहे. त्यानुसार कारंजा येथील विविध नाग मंदिरात दर्शनासाठी भाविकांची मांदियाळी दिसून आली. 9 ऑगस्टला शुक्रवारी पहाटे नागदेवतेला भाविकांनी जल व दुग्धाभिषेक केला, तर त्यानंतर दर्शनासाठी विविध नाग मंदिरात भाविकांची गर्दी पाहायला मिळाली. कारंजा शहरातील नागोबा बकोबा मंदिरासह नागपूर औरंगाबाद द्रुतगती मार्गालगतच्या नागठाणा परिसरातील नाग मंदिरात भाविकांनी सकाळपासूनच दर्शनासाठी गर्दी केल्याचे दिसून आले. कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित वर आले. तो दिवस श्रावण शुद्ध पंचमीचा होता. त्या दिवसापासून नागपूजा प्रचारात आली असे मानले जाते. या दिवशी शहरासह ग्रामीण भागात नागाची चित्रे भिंतीवर काढतात आणि त्याची पूजा करतात. काही ठिकाणी नागाच्या वारुळाजवळ महिला गाणी म्हणत वारुळाची पूजा करतात. म्हणून नागपंचमीच्या दिवशी शहरासह ग्रामीण भागातील विविध नाग मंदिरात दर्शनासाठी भाविकांची गर्दी दिसून आली.
वारुळाला जाऊया, नागोबाला पूजूया.
वारुळाला जाऊया, नागोबाला पूजूया.
वारुळाला जाऊया, नागोबाला पूजूया.
वारुळाला जाऊया, नागोबाला पूजूया.
या ग या ग सयानो, सुवासिनी बायानो.
या ग या ग सयानो, सुवासिनी बायानो.
वारुळाला जाऊया, नागोबाला पूजूया.
रुळाला जाऊया नागोबाला पूजूया.
शिवशंभूचा हार गळ्यातील तू भूमीचा स्वामी, शिवशंभूचा हार गळ्यातील तू भूमीचा स्वामी. हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी, हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी. शिवशंभूचा हार गळ्यातील तू भूमीचा स्वामी, शिवशंभूचा हार गळ्यातील तू भूमीचा स्वामी. हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी,
हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी.
तुला प्रेम भावे दूध द्यावे, मनोभावनेने रे पुजावे. हो सदा दुःखितांच्या वेदनांना तूच नागदेवा शिरी घ्यावे. तुझ्या विषाचे अमृत होते भक्तिरसाच्या नामी, तुझ्या विषाचे अमृत होते भक्तिरसाच्या नामी. हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी,
हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी.
हो शिवशंभूचा हार गळ्यातील तू भूमीचा स्वामी, शिवशंभूचा हार गळ्यातील तू भूमीचा स्वामी. हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी,
हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी.
जगीना सहारा कुणी माझा, तुला मानले मी भाऊ राजा. हो, खुळ्या बहिणीची वेडी माया, करी वारुळिया तुझी पूजा. जन्मोजन्मी या प्रेमाला मनात सांभाळीन मी, जन्मोजन्मी या प्रेमाला मनात सांभाळीन मी. हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी.
हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी.
शिवशंभूचा हार गळ्यातील तू भूमीचा स्वामी, शिवशंभूचा हार गळ्यातील तू भूमीचा स्वामी. हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी.
हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी. हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी. हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी. हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी. हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी. हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी.